नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
प्रदेश आमदार बावनकुळेंच्या तैलिक महासभेतर्फे आज सत्कार सोहळा होणार. घेतली पत्रकार परिषद. तेली समाज धुळे जिल्हा तेलिक महासभा धुळेतर्फे सोमवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता पारोळा रोड पोलीस चौकीसमोर बंधन बँक धुळे येथे माजी ऊर्जा मंत्री, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रकांत बावनकुळे यांच्या सत्काराचा कार्यक्रम होणार आहे. अध्यक्षस्थानी माजी आमदार राजवर्धन कदम बांडे राहतील. खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती नरेंद्र चौधरी यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली. यावेळी बबनराव चौधरी, कैलास चौधरी, अनिल अहिरराव, शशिकांत चौधरी, दिनेश बागुल, दिलीप सूर्यवंशी, मनोहर चौधरी उपस्थित होते. माहिती देताना चौधरी पुढे म्हणाले की, आमदार बावनकुळे यांची भाजपाच्या प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्याने सत्कार सोहळा व सामाजिक संवादाचा कार्यक्रम होणार आहे. 12 सप्टेंबर रोजी धुळे, दिनांक 13 सप्टेंबर रोजी नंदुरबार येथे तेली समाजाच्या वतीने आमदार बावनकुळे यांचा सत्कार होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्ष यशस्वीसाठी विनोद थोरात, राहुल अहिरराव, पंकज चौधरी, प्रभाकर चौधरी, गणेश चौधरी, महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचे ज्येष्ठ नेते, तेली समाजाचं भूषण, माजी मंत्री आमदार चंद्रशेखरजी बावनकुळे यांची भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा धुळे जिल्ह्याच्या वतीने उद्या भव्य नागरी सत्कार व सामाजिक संवादाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमास अध्यक्षस्थानी या शहराचे माजी आमदार राजवर्धनजी कदम बांडे साहेब, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून विद्यमान खासदार डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब, आमचे तेली समाज महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचे राज्याचे उपाध्यक्ष तसेच भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आदरणीय बबनरावजी चौधरी, गजानन नाना शेलार, डॉक्टर भूषणजी कर्डिले आणि आम्हाला या कार्यक्रमात अतिशय चांगले सहकार्य करणारे आणि वेळ मिळवून दिलेले अनुपजी अग्रवाल यांच्यासह समाजाचे सतीश तात्या महाले, नरेंद्र चौधरी, कैलास चौधरी, जीवनभाऊ चौधरी, डॉक्टर भूषण चौधरी, भगवान बापूजी करंकाळ, संजय लोटन चौधरी, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव यांच्यासह अनिल अहिरराव, सतीशभाऊ चौधरी हे सर्व मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास समाजातील दानशूरांनी आम्ही अतिशय पारदर्शकता ठेवत कोणाकडे वर्गणी न घेता हा कार्यक्रम त्यांनी आम्हाला योगदान दिलं, त्यांचं पत्रिकेत नाव छापून त्यांनी काय योगदान दिलं ते देखील समाजाला कळवलेलं आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी धुळे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष कैलासजी चौधरी, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष दिनेश बागुल, उपाध्यक्ष अनिल भाऊ अहिरराव, सचिव पोपटराव चौधरी, जिल्हा सचिव दिलीप सूर्यवंशी, याचबरोबर सतीशभाऊ चौधरी, रमेश करंकाळ, कल्पेश चौधरी, तुषारदादा चौधरी, प्रभाकर चौधरी, जितेंद्र चौधरी, किशोर बोरशे, किरण बागुल यांच्यासह दिलीप सूर्यवंशी यांच्यासह आमच्या सर्व प्रांतिकच्या पदाधिकाऱ्यांनी अतिशय चांगलं नियोजन करून उद्याचा भव्य दिव्य कार्यक्रम घडवलेला आहे, करण्याचा मानस व्यक्त केलेला आहे. या कार्यक्रमात समाजातील बांधवांनी व OBC घटकांनी या सामाजिक संवाद कार्यक्रमास धुळे शहरातील गल्ली नंबर 7 पारोळा रोड पोलीस चौकीसमोर मुंदडा मार्केटजवळ बंधन बँक येथे संध्याकाळी 6:15 वाजता जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी मी महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या वतीने विनंती करतो. जय संत.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.